या जगामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या शांततेने जगणे कठीण बनवतात. अचानक होणारे अपघात, आजार आणि निरंतर संकटे हे या जगातील जीवनाचा भाग आहे. फक्त पिता परमेश्वर, जे आपल्याला सार्वकालिक स्वर्गाच्या राज्याचा आशीर्वाद देतात, या सर्व संकटांपासून आपले कायमचे रक्षण करू शकतात. बायबलमध्ये अशी नोंद आहे की परमेश्वर ज्यांच्याकडे हे सामर्थ्य आहे ते आपल्यासोबत आहे आणि परमेश्वराच्या सणांचे नगर असलेल्या सियोनमध्ये ते आपले पराक्रमी बनतात. परमेश्वर आपल्या संतानांना प्रत्येक संकटातून वाचवतात, कारण सामर्थ्यशाली परमेश्वर नेहमी तुमच्या सोबत आहे. म्हणून कृपया अभिमान बाळगा आणि तुम्ही जेथे जाता तेथे सर्वोत्तम कार्य करा. वल्हांडणाच्या दिवशी परमेश्वराच्या पवित्र शरीरात सहभागी झाल्याने तुम्ही तुमच्या पापी अवस्थेतून शुद्ध होऊन परमेश्वरामध्ये निवास करण्यास पात्र होता. म्हणूनच तुम्ही एका क्षणासाठी देखील परमेश्वराला नाही सोडले पाहिजे. संकटांपासून वाचण्यासाठी तुम्ही परमेश्वराला नाही सोडले पाहिजे. परमेश्वरमध्ये राहणे हाच तुमच्यासाठी कायमचा शांतता मिळवण्याचा मार्ग आहे. एकेकाळी एका राजाने जो कोणी सर्वात शांत आणि आरामदायी दृश्य रंगवू शकतो त्याला सुंदर बक्षीस देण्याचे वचन दिले होते. कलाकारांद्वारे आणलेल्या अनेक चित्रांमधून राजाने एक चित्र निवडले ज्यामध्ये आकाशात काळेभोर ढग पसरलेले होते, भीतीदायकपणे चमकणारी वीज आणि तीक्ष्ण पर्वतशिखरांवर आणि खडकाळ कड्यांवर गारांसह मुसळधार पाऊस पडत असल्याचे दृश्य चित्रित केले होते.
चित्रामध्ये खडकाळ कड्याच्या दगडी भिंतीमध्ये एक अतिशय लहान घरटे दिसत होते. बाहेर एक भयंकर वादळ उठले, पण घरट्याच्या आतील पक्षी मात्र शांत होते. ते आपली डोकी बाहेर काढत इकडे तिकडे पाहत होते, जणू त्यांना त्याची काहीच काळजी नव्हती. हे दृश्य इतके शांतीपूर्ण होते की राजाने त्यास शांततेचे प्रतीक मानले. जग नष्ट होण्याच्या मार्गावर आहे या भीतीतही शांततेचा खरा अर्थ सुरक्षित आणि आनंदी राहणे हाच आहे हे त्याला समजले. आज जरी तुमच्यावर अनेक आपत्ती येतात, तुम्ही सियोनच्या सुरक्षित आश्रयस्थानात परमेश्वराच्या संरक्षणामध्ये आहात, जेथे परमेश्वर निवास करतात. आपत्तीपासून वाचण्यासाठी, सार्वकालिक जीवन प्राप्त करण्यासाठी आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करण्यासाठी, जेथे कोणतीही आपत्ती नाही आणि फक्त शांती आहे, तेथे प्रवेश करण्यासाठी तुम्ही वल्हांडण सण पाळला नाही का? परमेश्वर म्हणतात, भिवू नको, कोणत्याही संकटात मी नेहमी तुमच्या सोबत असेल. याशिवाय जर तुम्ही परमेश्वरासोबत चालत नाही किंवा त्यांच्या जवळ येत नाही तर तुम्ही आपत्तीतून वाचू शकत नाही. म्हणून तुम्ही नेहमी परमेश्वरासोबत राहिले पाहिजे. ज्याप्रमाणे परमेश्वराने मनुष्याच्या रूपात येऊन स्वतःला नम्र केले, त्याप्रमाणे तुम्ही इतरांना आपल्यापेक्षा श्रेष्ठ समजून नम्रतेने त्यांची सेवा केली पाहिजे. हे त्या लोकांच्या हृदयाच्या रूपात पाहिले जाऊ शकते जे परमेश्वरासोबत आहेत. तुम्हाला कठोर शब्दांनी सदस्यांना दुखावण्याची आणि असंवेदनशील वागण्याची तुमची पापी सवय सोडली पाहिजे. याची खात्री करा की तुम्ही वाद झाला तरीही सूर्य मावळण्यापूर्वी तुम्ही भांडण मिटवून फक्त तेच शब्द बोला जे एकमेकांवर कृपा करतात. परमेश्वराच्या वचनाचे पालन करणे म्हणजे तुम्ही परमेश्वरासोबत होऊन जाता. स्तोत्रसंहिताच्या पुस्तकामध्ये परमेश्वर म्हणतात, पहा, बंधूंनी ऐक्याने एकत्र राहणे किती चांगले व मनोरम आहे. आणि तो पुढे म्हणाला, तेथे परमेश्वराने आशीर्वाद म्हणजे अनंतकालिक जीवन देण्याचे ठरवले आहे. जेव्हा तुम्ही प्रेमाने एकत्र होता तेव्हा परमेश्वर तुमचे रक्षण करतात आणि तुम्हाला स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जातात.
परमेश्वरासोबत स्वर्गाच्या सुंदर राज्यात राहण्यासाठी तुम्हाला परमेश्वराच्या सुंदर प्रतिरूपामध्ये पुन्हा जन्म घेतला पाहिजे. स्वर्गाच्या राज्याचे नागरिक या नात्याने तुम्ही सुसंवाद साधण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि तुमच्याकडे विश्वासात उत्साह असला पाहिजे. परमेश्वर सियोनमधील आपल्या संतानांचे रक्षण करण्यासाठी त्यांना नरकाच्या कठोर शिक्षेपासून वाचवतात. त्यांचे स्वरूप आणि अंतःकरणे एका सुंदर गोष्टीमध्ये बदलतात आणि त्यांना स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाण्यास मार्गदर्शन करतात. असे प्रेम दिल्याबद्दल आपण परमेश्वराचे आभार मानूया. तुम्ही कधीही नरकात नाही गेले पाहिजे. लवकरच तुम्ही स्वर्गीय राज्याच्या सुंदर आकाशगंगांचा प्रवास करणार आहात. हे विसरू नका की परमेश्वराच्या सर्व शिकवणी त्यांच्या प्रेमाची अभिव्यक्ती आहे आणि त्या तुम्हाला बदलण्यासाठी आणि स्वर्गामध्ये घेऊन जाण्यासाठी आहे. तुम्हाला परमेश्वराचे आभार मानले पाहिजे, जे नेहमी तुमच्या सोबत असतात. मला आशा आहे की तुम्ही स्वर्गाच्या राज्यात जाईपर्यंत परमेश्वराच्या वचनाचे पालन करत तुम्हाला भरपूर आशीर्वाद प्राप्त होतील.